आता आपण काट्यावर घेऊ लागलो गाडी, तर गाडीचं काटा होणार. तिथून पावती घ्यायचं, ते समोर गाड्या थांबलेत ना तिथं जाऊन चिठ्ठी दाखवायची. हे असली काटा पावती आहे, हे काटा पावती तिथं न्यायची. तर त्यांना आपल्याला गाडीचं बिल जेवढं आहे त्या हिशोबानं पैसे मागणार, म्हणजेच एंट्री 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 दिला तर ते सोडणार आपल्याला, नाही तर नाही सोडणार. मग असं तसं हे ते सांगणार आणि दंड लाव, हे लाव, ते लाव, तिथलीच गाडी तिथलीच गाडी, एंट्री नाही फिंट्री नाही म्हणणार. हे असं लफडे असतात. चला आता बघू आपण काय म्हणतात ते, जाऊ त्याच्याकडं. तर हे रांग हे ट्रॅफिक ह्यांचेच एंट्र्यामुळेच लागलेले असतात हे रांग एवढे सगळी. मोठ्या गाड्यांना पाचशे, सहाशे, हजार. तर ह्या टेलर लोकांना तर ह्या निळ्या डब्या गाड्यांना तर हजार पाचशे शिवाय इलाजच नाही आहे. ह्या गाड्यांना पाचशे रुपये घेतात, आमच्या गाड्याला तीनशे रुपये घेतात. काय फडणवीस सरकार आहे काय माहिती. चौदा ता चौदा एप्रिलपासून बंद आहे म्हणतात. इकडे यांची चोरं तर लपून छपून चोरी करतच आहेत, चोऱ्या चालूच आहेत. फडणवीसला काय दिसतंय साहेबाला, फडणवीस साहेबाला, फडणवीस साहेब बोलून मोकळे झाले. आम्हाला कोण करायचं, आम्हाला कोण करायला लावणार कोण? हे टेलरने आणि त्या मोठ्या गाडीवाल्याने सगळ्यांनी एंट्र्या देऊन आले. आता आता आपली पाळी आहे एंट्र्या द्यायची. एंट्र्या देऊन आल्याशिवाय इलाज नाही आहे. हे बघा हात दाखवला, हाताचा फंदा काँग्रेसवाल्यांना. काँग्रेसच्या पिरियडमध्ये पण चालूच होता, आता पण चालूच आहे. हे घ्या सर, लोकल उमरगा, उमरगा.
आपली लोकल गाडी आहे म्हणून काय नाही, पण दुसऱ्या गाड्यांना एंट्री खूप असते. आता मी एकटाच होतो तिथं म्हणून जाऊन दावलं असतं तुम्हाला किती द्यायचं, किती ठेवलं, काय दिलं, काय ठेवलं. आता ते चाललंय बघा गडी, तो देईल आता पैसे. आपण इथं उभं नाटकं करतोय, पण तो पैसे देऊन येतोय आता. बघितलं तिथं पैसे देणं घेणं चालू आहे व्यवहार. म्हणून म्हणतो फडणवीस साहेब, आता माझ्याकडे लोकलची गाडी म्हणून मी तुम्हाला दाखवू शकलो नाही.